नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता आजी म्हणत असते, चला आता सुपारी मी मीराच्या हातात देणार आहे आणि सत्या तुला मीराच्या मुठीतून ती सुपारी बाहेर काढायची बरं का, आणि हो तू जर जिंकलास तर तू बायकोच्या मुठीत राहणार नाही आणि जर मीरा जिंकली तर मीरा बरोबर तू तिच्या मुठीत तुला कायम ठेवणार आहे. तेव्हा आता सत्या लगेच बोलतो, ए आजे, हा सत्यजित कधीही हारत नाही आहे, त्यामुळे चल खेळ सुरू कर. तेव्हा त्या लगेच आजी आपल्या पिशवीतून सुपारी काढते आणि मीराच्या हातात ठेवते. आता मीरा हात समोर करते तेव्हा आता सत्या मीराकडेच बघत असतो. तेव्हा मीराच्या हाताला सत्या हात लावणार तेच मीरा लगेच दुसरा हात त्या मुठीवर दाबून धरते. आता मात्र सत्या मीराकडे बघत असतो. तेव्हा लगेच सत्या जोर जबरदस्ती करून मीराच्या हातून ती सुपारी काढत असतो. इथे मात्र मीराच्या हाताला दुखापत होत असते. तेव्हा लगेच सर्वजण सत्याकडे बघत असतात. आजीला आणि सुधाकरला मात्र सत्याचा खूपच राग येतो. तर आता सत्या लगेच मीराच्या हातून सुपारी हिसकावून घेतो. तेव्हा लगेच आजी बोलते, ए सत्यजित, काय असा पोरकटपणा चालू आहे, अरे तिला दुखापत होते ना, जरा जपून काढ की, असं नाही करायचा. तेव्हा लगेच मीरा आपला हात धरून बसलेली असते. तेव्हा आजी तिच्याजवळ येते आणि म्हणते, मीरा खूप लागलं का गं, दाखव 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 कुठे लागलं. तेव्हा मीरा म्हणते, काय नाही आजी, थोडंसंच, एवढं काही नाही. मग आता आजी लगेच सत्याला सांगू लागते, हे बघ सत्यजित, खेळ जिंकायचे पण असं हिसक फिसक करायचे नाही हा, माझ्या सुनेला सांगून ठेवते, नीट खेळायचं. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, अगं आजी अजून किती खेळ बाकी झालेत ना आता. तेव्हा आजी बोलते, नाही रे, आता तुम्हाला आयुष्यभर खेळच खेळायचे, त्यामुळे तू कंटाळा कशाला, अजून खेळ बाकी आहेत, जा रे रवी जा, ते सामान पाणी घेऊन ये. तर आता रवी लगेच आतमध्ये जातो आणि दुधाचं पाणी घेऊन येतो. तेव्हा लगेच आता मधू मात्र मीराजवळ येते आणि ते, मीराताई तू काय असं बसले गं, बघ ना तो सगळ्याच्यात जिंकू राहिलाय आणि तू का त्याचं ऐकून घेते, बघितलं कसा तुझा हात हिसकावत होता, त्यामुळे आता तू पण त्याला इंगा दाखव आणि आपल्याला जिंकायचे बरं का. आता सर्वजण मधू नेमकं तिच्या कानात काय सांगते हे बारीक ऐकत असतात. तेव्हा आता मधू बोलते, हे बघा आता माझी ताई पण जिंकणार आहे, ताई जिंकू दाखव यांना, आपण पण काही कमी नाही आहोत हा. तेव्हा आजी बोलते, हो हो चला दोघंजणं हात घाला त्या पाण्यात आणि ते पाणी डवळा बरं, मग मी अंगठी टाकते आणि माझ्याकडे बघा बरं. तेव्हा आता लगेच सत्या आणि मीरा दोघेही आजीकडे बघू लागतात. तर लगेच आजी बोलते, किती गोड दिसताय दोघं पण, असे म्हणून ते पाण्यात अंगठी टाकते. तेव्हा त्या लगेच मीरा आणि सत्या दोघेही त्या पाण्यात अंगठी शोधू लागतात. आता मात्र अंगठी शोधता शोधता सत्या आणि मीरा एकमेकांचाच हात पकडत असतात. ते दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. तर मात्र इथे सत्या म्हणत असतो, अंगठी तर मला सापडणार. तर इकडे मधू म्हणत असते, नाही ताई, आता तुला जिंकायचे बरं का, त्यामुळे अंगठी तुलाच सापडली पाहिजे. तेव्हा रवी बोलतो, आमचा दादा पण काही कमी नाही हा, तो जिंकणार आहे. तर आता लगेच सत्याला इथे अंगठी सापडलेली असते. तर सत्याचा चेहरा लगेच खुलतो आणि तो हसू लागतो. तर मीरा समजतं की याला अंगठी सापडली. मीरा लगेच सत्य ती अंगठी बाहेर काढणार तेच टपकन त्याचा हात पकडते आणि त्याला चिमटा घेऊन त्याच्या हातून ती अंगठी हिसकावून घेते. आता मात्र सत्याला खूपच राग येतो, कारण सत्या जिंकलेला असताना मीराने त्याच्या हातून अंगठी हिसकावून घेतलेली असते. तेव्हा मीरा तर सर्वांना ती अंगठी दाखवू लागते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए आजी, ही चिटिंग आहे बरं का, हिने माझ्या हातून अंगठी हिसकावली, नाहीतर मी जिंकलो होतो. तेव्हा लगेच आजी बोलते, अरे पण अंगठी तिच्या हातात आहे ना बाहेर हात आल्यानंतर, मग बाहेर हात आल्यानंतर ज्याच्या हातात अंगठी तोच जिंकला, मीरा जिंकली. सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा मीरा लगेच सत्याजवळ येते आणि म्हणते, कसं आहे ना, खेळ खेळायला मला पण आवडतात, मग ते खेळ असो किंवा आयुष्य असो, खूपच छान. तर आता सत्याला मात्र मीराचा खूपच राग येतो. तर इथे निरूपा खुर्चीवरती बसलेली असते. तेव्हा निरूपा म्हणत असते, ते माझा पोरगं पळून गेलाय आणि या लोकांना काय खेळ खेळायचं सुचलंय, असे म्हणून ती रागानेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा सुधाकर बोलतो, अगं निरूपा थांब ना, कुठे चाललीस? तेव्हा आजी बोलते, जाऊ दे तिला. तर इकडे बाहेर हा पंकज सारखा इकडे तिकडे भटकत असतो. त्याच्याकडे धड पैसेही राहिलेले नसतात. त्याला मात्र खूपच भूक लागलेली असते. तेव्हा पंकज म्हणत असतो, आता मला काहीतरी खावं लागेल, नाहीतर इथेच चक्कर येऊन पडेल मी, काय खाऊ? आता तो खिशात पैसे बघतो तर थोडेसेच पैसे उरलेले असतात. तेव्हा पंकज बोलतो, नाही नाही, कसं खाणार मी एवढ्या दिवस, आता मी बाहेर राहणार कसं, काय करू, काही करून मला पैसे वाचवावे लागतील. तर लगेच आता तो तिथे वडापावच्या गाडीवरती येतो. आता सगळ्या प्लेटवर बघतो, पावभाजी शेवभाजी केवढ्याला आहे आणि वडा केवढ्याला आहे. तो त्या माणसाला विचारू लागतो, वडापाव केवढ्याला देता तुम्ही? तर तो माणूस बोलतो, 10 रुपयाला. मग पंकज बोलतो, मला एक द्या ना. पंकज 10 रुपये देतो आणि एक वडा घेऊन तिथेच खुर्चीवरती खायला बसतो. आता मात्र पैसे देण्यासाठी पंकजने आपला मोबाईल खिशातून काढलेला असतो आणि तिथेच खुर्चीवरती खाली ठेवलेला असतो. आता वडापाव खात असतानाच पंकजला ठसका जातो. तेव्हा तो उठून त्या माणसाकडे पाणी घ्यायला येतो. तोपर्यंत तिथून जाणारा एक माणूस पटकन पंकजचा मोबाईल उचलतो आणि खिशात घालून निघून जातो. आता पाणी पिल्यानंतर पंकज निघालेला असतो. तेव्हा तो आपला मोबाईल घ्यायला जातो तर तिथे मोबाईलच नसतो. आता मात्र पंकज म्हणतो, माझा मोबाईल कुठे? अरे बापरे, इथेच ठेवला होता ना. तो सगळीकडे शोधू लागतो. तेव्हा तो त्या वडापाववाल्याला विचारतो, इथे माझा मोबाईल ठेवला होता ना?
तो माणूस बोलतो, हे बघा मी माझ्या कामात होतो, त्यामुळे मी काही लक्ष दिलं नाही, कुठे गेला आणि कुठे ठेवलं होता. आता मात्र पंकज बोलतो, अरे बापरे, आता मोबाईल पण गेला. तर इकडे सत्याच्या घरी आता सगळे खेळ खेळून झालेले असतात. तेव्हा लगेच सत्या आता त्याच्या मित्रांकडे पार्टी करण्यासाठी बाहेर निघालेला असतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा आणि आजी बोलतात, अरे सत्या कुठे चाललायस तू? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हे बघ बाग, मी रोजच संध्याकाळी जात असतो, त्यामुळे तुला नवीन काय वाटतंय? तिकडे माझे मित्र नंद्या चंद्या सगळे वाट बघत असतील, मला जाऊ दे बरं. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, हे बघ सत्यजित, तुला जाता येणार नाही. आता बघ तुझी बायको आली घरात, कसं काय जाऊ शकतो? आधी तुझं लग्न झालं होतं का? मग आता आजी ही सत्याला समजावू लागते, हे बघ सत्यजित, तुझा बाप जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे. आधी तुझं लग्न नव्हतं त्यामुळे तर कधीही गेला कधीही आला तरी काही हरकत नव्हती, पण आता घरात तुझी बायको आली, हो की नाही? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए बाप, तू आणि ती ना माझ्या नुसतं डोक्यावर बसलेत, का मागं लागलात तुम्ही माझ्या? तेव्हा त्याचे बाबा म्हणतात, ती कोण, ती कोण? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ती नाही का माझी बायको? आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अच्छा म्हणजे एवढं तरी तू मनाला समजून घेतलंय, तुझं लग्न झालंय आणि तुला घरात आता बायको आली, हो की नाही? त्यामुळे सत्या आता जास्तीत जास्त वेळ तुला द्यायचा आहे रे. तेव्हा आता मात्र सत्या बोलतो, हे बघ बाप, मी तुला आधीच सांगितलं होतं हे लग्न वगैरे आपल्याला काही करायचं नाही, जमणार नाही, पण तू माझं लग्न लावलं आता ते मी केलं, तरीही आता तुझं भागत नाही. तू उखाणा घे म्हटलं, मी उखाणा घेतला, त्यानंतर खेळ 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 खेळे, आता तरीही तुझं भागलं नाही का? जाऊ दे ना मला, प्लीज जाऊ दे. आता मीरा आणि मधू खिडकीतून हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही सत्यजित, तू नाही जाऊ शकत. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ बाप, हे लग्न करण्यापेक्षा ना माझ्या गळ्यात फास टाकला असता ना ते बरं झालं असतं, ते परवडलं असतं मला. असे म्हणून सत्या आता बाहेर निघालेला असतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा त्याचा हात पकडतात आणि आपल्या डोक्यावरती ठेवतात आणि म्हणतात, सत्यजित तुला माझी शपथ आहे, उद्याची पूजा होईपर्यंत तू घर सोडणार नाही, तू कुठेही बाहेर जाणार नाही. तेव्हा आता मात्र सत्य म्हणतो, बाप काय करायला आहेस, शपथ का घातलीस बरं तू? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, हे बघ सत्यजित, मी शेवटचं सांगतोय, तुला माझी शपथ दिली आहे, घरातून कुठेही बाहेर पडायचं नाही. तर आता सत्य लगेच रागाने आतमध्ये निघून जातो. तर त्याला समोरच मीरा दिसते. तर मीरानेही हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा सत्याचे बाबा मनाशीच म्हणतात, देवा सत्याला सद्बुद्धी दे आणि उद्याची पूजा चांगली निर्विघ्नपणे पार पडू दे. तर आता लगेच मोठी आजी मीरा आणि मधूला बोलते, चला तुम्ही माझ्या रूममध्ये झोपायला चला बरं मीरा. आणि मीरा, मला माहिती आहे तुझं लग्न सत्याबरोबर झालं आहे, त्यामुळे तूही गोंधळून गेली गं, पण कसं आहे ना, तो ना खरंच खूप चांगला आहे, पण त्याला हे सगळ्याची सवय नाही ना गं, म्हणून. पण बघ एक दिवस असा येईल ना, खरंच सत्या तुला खूप जीव लावेल, पण तोपर्यंत तू गैरसमज करून घेऊ नको हां.
आणि चल बरं माझ्या रूममध्ये, म्हणजे कसं आहे पूजा होईपर्यंत तुम्हाला एकत्र राहता येणार नाही, चला बरं पटकन. असे म्हणून आजी आता त्या दोघींनाही आपल्या रूममध्ये घेऊन जाते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी गुरुजी आलेले असतात. पूजेची सगळी तयारी झालेली असते. घर सुंदर अशा पद्धतीने सजवलेलं असतं. तर आता मधुची आई आणि राज दोघेही पूजेसाठी तयार होऊन इकडे सत्याच्या घरी आलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा हिरव्या कलरची सुंदर अशी साडी घालून तयार होऊन बाहेर आलेली असते. आता मात्र सर्वजण मीराकडेच बघू लागतात, कारण मीरा इतकी छान दिसत असते. तेव्हा लगेच तिची आई उठून मीराला मिठी मारते आणि म्हणते, मीरा किती छान दिसायली तू, खरंच खूप छान दिसतेस गं. तेव्हा मीरा बोलते, आई कशी आहेस तू? तेव्हा तिची आई बोलते, मी ठीक आहे गं. तेव्हा लगेच सत्याचे बाबा मीराकडे बघू लागतात आणि म्हणतात, सत्या कुठे? तेव्हा मीरा मात्र म्हणते, मला काहीच माहिती नाही. मीराला वाटलं हा सत्या काल जो पूजेला बसण्यासाठी नाही म्हणत होता तो कसला येतोय आता पूजेला. त्याच वेळेस लगेच त्याचे बाबा बोलतात, थांबा मी सत्यजितला बघून येतो. तेवढ्यात लगेच सत्यजित तयार होऊन बाहेर आलेला असतो. आता मात्र सत्यजितने खूप छान असा ड्रेस घातलेला असतो. सुंदर असा तयार होऊन तो बाहेर आलेला असतो. तेव्हा सर्वजण आता सत्याला बघून हसू लागतात. मग लगेच मीरा मनाशीच बोलते, हा सत्या काल जो पूजेला बसायला नाही म्हणत होता तो आज स्वतःहून तयार होऊन आलाय. नेमकं खरा सत्या कुठला ना तेच कळत नाही. तोच सत्या जो रस्त्यात कधीही गुंडगिरी करतो, कुणालाही मारत असतो, त्याच सत्याने मला त्या सुजित कुमारपासून हेल्मेटवाला बनून वाचवलं. खरंच कुठला सत्या खरा आहे? आता मात्र मीरा या सगळ्याचा विचार करू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा आणि सत्याची पहिलीच सुहाग रात्र असते. आता मात्र सत्या खूप साऱ्या दारूच्या बॉटल घेऊन घरातच रूममध्ये दारू पित असतो. आता तो मीराला बोलतो, चल चस कर. मीरा दूध घेऊन आलेली असते. तेव्हा सत्या बोलतो, आपण हे दूध वगैरे घेत नाही आहे, आपण फक्त दारू पितो. तेव्हा मीरा बोलते, काय गरज आहे दारू पिण्याची, नाही पिलं तर काय होईल? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए तू कोण विचारणारी, आणि नाही पिलं तर म्हणजे आजपर्यंत मला माझ्या बापाने पण असं सांगितलं नाही हा, त्यामुळे गप्प बसायचं. तेव्हा आता लगेच सत्याला ठसका जातो. तेव्हा मीरा आता लगेच म्हणते, हे घ्या हे घ्या, असे म्हणून आता सत्यजितला दूध पाजते. आता मात्र सत्या मीराला बोलतो, ए मी दूध प्यायलोय, नाही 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 मला दूध आवडत नाही हा. आता मात्र मीरा सत्याची दारू कशी बंद करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.